नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आपल्या या आज किचनमध्ये ashutosh gadkari आलेले आहेत आणि बरेच वर्षाचा त्यांचा अनुभव आहे. आज स्पेशली आपल्या प्रेक्षकांसाठी आपण काय करतोय?
आज आपण कटवडा बनवायचा.
कट आणि वडा. मित्रांनो, कोल्हापूरची खासियत आहे की वेगळ्या पद्धतीचा कटवडा असतो आपला.
कांदा कटिंग करून घेऊया. त्यात आलं लसूणची पेस्ट करूया. आलं आणि हे लसूण आहे, हिरवी मिरची, ही हिरवी मिरची, ही कोथिंबीर, ह्याच्यात आपण पेस्ट करूया. ही आलं लसूणची पेस्ट आहे. कटाला थोडंसं तेल आपण जादा टाकूया कट येण्यासाठी. तेल तापलेलं आहे. आता आपण बारीक कांदा घालूया. बारीक कांदा घालूया कापल्याला. तर ह्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ घालूया.
बोल,
मीठ घातल्यावर काय होतंय, कांदा लवकर भाजला जातोय. कांदा ब्राऊन झाला आहे. तर ह्याच्यामध्ये थोडीशी आपण आलं लसूणची मगाशी पेस्ट केली होती ती टाकूया. आता ह्याच्यामध्ये आपण ओला मसाला केला आहे, हा ओला मसाला घालूया.
काय काय असतं त्यात?
ह्याच्यामध्ये खोबरं, तीळ, आलं लसूण, कांदा, लवंग, दालचिनी, वेलदोडा, बदाम फूल, मसाला वेलदोडा, तमालपत्री आहे. ह्याच्यामध्ये लवंग, दालचिनी, वेलदोडा, बदाम फूल, मसाला वेलदोडा, तमालपत्री, खोबरं, तीळ, कांदा, आलं लसूण असा हा मसाला आहे. हा मसाला आपण तेल सुटस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हा मसाला आपण तेल सुटस तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता बघा तेल सुटलं ह्याला साईडला. ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, कांदा लसूण चटणी, हळद हे आपण मिक्स करून घेऊया. पाणी घालूया. हा मसाला आपला एक तीस ते चाळीस ग्रॅम आहे. ह्याला आपण पाऊण लिटर पाणी घातलेलं आहे.
बोल.
थोडंसं मीठ टाकूया वरून. त्याच्यामध्ये आपण बेसन घातले.
वड्यासाठी पीठ करतोय आपण आता.
हां, त्याच्यामध्ये बेसन घातले, ओवा, मीठ. अडीचशे ग्रॅम पीठ आहे. त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा ओवा, पाव चमचा मीठ आणि आता आपण सोडा टाकूया त्याच्यामध्ये. सोडा जास्त टाकायचा नाही. सोडा थोडंसं आपण मोहन करून घेऊया. त्यासाठी थोडंसं गरम तेल, त्याच्यामध्ये थोडंसं आपण गरम तेल घालूया. तर ह्यात पाणी घालूया थोडं आणि हे पीठ मळून घेऊया आपण वड्यासाठी.
गोल गोल फिरवायचं.
मळायचं. ह्यामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजेत.
हम्म. हिरा काय?
हिरा बेसनने आपला वडा मऊ पडणार, ह्याने आपला वडा क्रिस्पी होणार.
हम्म.
तर ही पातळ भाजी आपली उकळायला लागली आहे. एक दोन मिनिटांनी आपण हे बंद करूया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं तेल घालूया. ही भाजी करून घ्यायची आपण बटाट्याची. ह्याच्यामध्ये मोहरी, जिरं, जिरं मोहरी तडतडले. आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट टाकूया. पण हा खरडा भाजून घेऊया. तर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया, थोडंसं मीठ मिक्स करूया. हा खरडा रेडी आहे आता. आता हे आपण बटाटे शिजवून घेतलेत तीन शिट्ट्या काढून. तर हा खरडा ह्याच्यामध्ये घालून घेऊया आपण, मिक्स करूया. वड्याचे गोळे करून घेऊया. तेल तापायला ठेवूया. तेल गरम झाले, आता आपण वडे सोडूया. बघा, डीप फ्राय होणं फार महत्त्वाचं आहे. वडा
वड्याचा कट थोडासा गरम करून घेऊया. बघा किती मस्त झणझणीत असा कट आलेला आहे, किती मस्त दिसते ना. आता प्लेट रेडी करूया.
प्लेट हे करूया,
दोन वडे घेतलेले आहेत, मधनं कापून घेतलेले आहेत आणि आता कट घातला जातोय, पातळ भाजी घातली जाते. आहा, एकदम मस्त सुगंध एकदम भारी येतोय आणि त्यावर थोडासा कट सुद्धा घालायचा आहे, अगदी झणझणीत.
हा कट घालूया. थोडंसं वर पातळ भाजी झाली. आता हे थोडंसं ह्याच्यावर असं कट घालूया. कांदा, थोडासा कांदा घालूया ह्याच्यावर, लिंबू.
मित्रांनो, कटवडा आता रेडी झालेला आहे, एकदम कमर्शियल टाईपचा आहे. आणि आशुतोष अ, सध्या केटरिंगचे कामं सुद्धा घेतोय आणि भरपूर काम त्याकडे आहे, तर तुम्ही त्यांना अशा पद्धतीने काम देऊ शकताय. आणि कटवडा कसला झाला बघा, खतरनाक, एक नंबर, मस्त.